CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सावरा येथे विद्यार्थ्यांचे जीव धोक्यात. अकोट तालुक्यातील सावरा मंचनपूरच्या मध्यभागी असलेला नाला सततधार पावसामुळे मंचनपूर ते सावरा रोडवर पूल वाहून गेलेला आहे. गेली 3 ते 4 वर्षांपासून तात्पुरत्या मातीच्या भरणा केला जाते, पण गेल्या 4 वर्षात हा पूल होत नसल्यामुळे देऊळगाव, मंचनपूर, वडगावच्या विद्यार्थ्यांना आपला जीव धोक्यात टाकून सावरा येथे शाळा शिकण्यासाठी यावे लागते. तसेच सावरालगत मंचनपूर येथे प्राथमिक आरोग्य केंद्र सुद्धा असल्यामुळे येण्या जाण्याचा हाच पूल आहे. त्यामुळे अनेक वृद्धांना पेशंट या पुलावरून प्रवास करावा लागतो. काही गंभीर घटना घडल्यात. बरेच व्यक्ती, विद्यार्थी नाल्यात पडले, त्यांचे हातपाय फ्रॅक्चर झाले. काही विद्यार्थ्यांची स्कूल बॅग वाहून गेले, तर एक विद्यार्थी भावेश कडू शाळेतून आपल्या घरी जात असताना पाय घसरून नाल्यात वाहू लागला. उपस्थित लोकांनी त्याला वाचविले व या विद्यार्थ्याचा जीव बचावला. अनेक मान्यवर या पुलाला भेट देऊन गेलीत व आश्वासन सुद्धा दिलेत, परंतु आजवर या पुलाचे काम झाले नाही. या अतिरिक्त दुसरा रोड अमरावती ते अकोट हायवे असल्यामुळे विद्यार्थी व वृद्ध पेशंट व्यक्ती आपला जीव धोक्यात टाकून 2 किलोमीटर फेऱ्याने प्राथमिक आरोग्य केंद्रावर जावे लागत असल्यामुळे या रोडवर अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सावरा मंचनपूर हा पूल वाहून गेल्याने शेतकरी आपल्या शेतीची कामे बैलजोडीने येणे जाण्याकरिता 2 किलोमीटर फेऱ्याने हायवे रोडने जावे लागते. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर या पुलाचे काम त्वरित करावे. गावकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त होत असल्याचे दिसत आहे. तसेच शेतकऱ्यालाही नाहक त्रास सहन करावा लागत आहे. CT India न्यूजसाठी प्रतिनिधी नरेश पुनकर, सावरा, उपसंपादक, अकोला.